जय महाराष्ट्र मी राहुल मंगरुळे प्रभाग क्रमांक सहा मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातून मशाल्या चिन्हावर उभा आहे आणि आमच्या जोडीला आमचे सहकारी प्रभाग क्रमांक पाच ब मधून आनंद बाबर उभे आहेत ते पण मशाल चिन्हावरच लढत आहेत तर मग आम्ही जे आत्ता प्रभागात दोन्ही फिरलो त्या प्रभागात आम्हाला लोकांनी उदंड प्रतिसाद दिला आहे आम्ही जे लोकांची अडचणीला धावून जातो आमच्या रक्तात शिवसेना असल्यामुळे आम्हाला कोणी जरी हाक मारलं तर आम्ही पहिल्यांदा हजर राहणार ज्यावेळेस कोरोनाचं संकट गावर आलं तर त्या रस्त्यावर उतरून आम्ही दीड वर्ष काम केलं त्यामुळं आत्ता जो प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे तो न सांगण्यासारखा आहे तरी मतदारांना माझं आव्हान आहे की जनसामान्यांच्या सेवेसाठी जो कार्यकर्ता येतो नुसतं एकदा उभं राहायचं परत पाच वर्षानंच तोंड दाखवायचं असे आम्ही कार्यकर्ते नाही आम्ही बाळासाहेबांचे सच्चे शिवसैनिक असल्यामुळे आम्हाला जे लोक मदतीला हात मारते त्यांना आम्ही चोवीस बाय सात सेवा देतो कुणाच्याही काम कामं अडचणी असतील त्यांनी आम्हाला जरी बोलवलं ना आम्ही कधी नाही म्हणलं असं कधीच नाही प्रत्येक वेळेस आम्ही प्रत्येकाच्या मदतीला गेलेलो आहे प्रत्येक योजना आम्ही सगळ्या सामान्य लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहेत आणि या योजना पूर्ण त्वास नेऊनच आम्ही गप्प बसलेलो आहे आणि त्या कामाच्या बळावर आमच्याकडं भांडवल कुठलंच नाही फक्त कामाचं भांडवल आहे त्या कामाच्या भांडवलावर कामा का... सेवेच्या भांडवलावर आम्ही आता दोघं उभा आहे फक्त आम्हाला सुज्ञ जनतेनं दोघांना बहुमतानं विजयी करून द्यावं माझ्यावरनी आणि आनंदबाबरच्या मशालीचं बटन दाबून आम्हाला प्रचंड मतांनी निवडून द्या आणि नगरसेवक म्हणून आम्ही नाही आम्ही फक्त कार्यकर्ता राहणार नगरसेवक आणि फक्त आम्हाला हात मारा नाही आलो तर आम्हाला सांगा पुढच्या पंचवार्षिकला आम्हाला उभा सुद्धा करू नका दारात जय हिंद जय महाराष्ट्र आवाज मान देशाचा मानदेशातील प्रत्येकाचा मानदेश प्राईम सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन च बटन दाबा धन्यवाद